भाजप आमदारांकडून पुन्हा एकदा Eknath Shinde यांना टार्गेट करण्यात आलेला आहे. मुंबईतल्या रस्त्यांवरून Eknath Shinde यांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. मुंबईतील रस्ते निकृष्ट असल्याचा भातखळकरांनी आरोप केलेला आहे. घोटाळा झाला असेल तर चौकशी होणार अशी ग्वाही उदय सामंतांनी दिलेली आहे. भाजपनं पुन्हा एकदा Eknath Shinde यांना टार्गेट केलं. मुंबईतल्या रस्त्यांवरून भाजपनं विधानभवनात गंभीर आरोप केलाय. शिंदेंच्या काळातील काँक्रीट रस्त्यांसंदर्भात हा आरोप करण्यात आलाय. दरम्यान यानंतर एकनाथ शिंदेंचे मंत्री उदय सामंतांनी देखील आरोपांना उत्तर दिलं आहे. पाहूयात.
कामामध्ये अनेक ठिकाणी निकृष्ट स्वरूपाचं काम झालं, काम रेंगाळलं गेलं.
काँक्रिटीकरण ज्या ठिकाणी चालू आहे, कदाचित तिथल्या शाखा अभियंत्यांच्या आशीर्वादानं जर काय होत असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल.
अगोदर ठाण्याचा कोस्टल रोड आणि आता मुंबईच्या रस्त्यांवरून भाजपनं पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना घेरलंय. एकनाथ शिंदेंच्या काळातील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप भाजप आमदार अतुल भातखळकरांनी केलाय. दरम्यान त्यांच्या आरोपानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी प्रत्युत्तर दिलंय.
अध्यक्ष महोदय, प्रश्न काय आहे तर प्रश्न या कामामध्ये अनेक ठिकाणी निकृष्ट स्वरूपाचं काम झालं, काम रेंगाळलं गेलं. उत्तरामध्ये म्हटलंय की अमुक इंजिनियर्सना नोटिसा दिल्या आहेत, पर्यवेक्षण करणाऱ्या संस्थांना दंड दिलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, माझा मूलभूत प्रश्न असा आहे की हे सगळी ऍक्शन मुंबई महानगरपालिकेने कधी घेतली? तर टाइम्स ऑफ इंडियाने बारा तेरा डिसेंबरला या संदर्भातली बातमी छापल्यानंतर.
भविष्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकार होणार नाहीत, कारण पॉईंट चार पर्सेंट म्हटल्यानंतर मी मुद्दाम किलोमीटर ते वाचले आणि त्या किलोमीटरच्या अगेन्स्ट जर पॉईंट चार पर्सेंट काढलं तर त्याची लेंथ किती होते हे देखील आपल्या लक्षात आलं असेल. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की काँक्रिटीकरण ज्या ठिकाणी चालू आहे, कदाचित तिथल्या शाखा अभियंत्यांच्या आशीर्वादानं जर काय होत असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल. परंतु हे रस्ते क्वालिटीचे होण्यासाठीच माननीय तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हा अतिशय ऐतिहासिक निर्णय हा मुंबईच्या नागरिकांसाठी घेतलेला होता. त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल.
भाजप आमदार अमित साटम यांनीही मुंबईच्या रस्त्यांवरून प्रश्न उपस्थित केले आहेत. रस्ते करण्यासाठी संपूर्ण मुंबई खोदली असून दररोज फक्त दीड दीड किलोमीटर रस्ते होत असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच मुंबईतील सर्व रस्ते सीसी मध्ये करायचे आहेत का असा सवालही उपस्थित केलाय.
ते आता रस्ते खोदल्यामुळे हे जात नाहीत अध्यक्ष महाराज. अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई.
ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये अध्यक्ष महाराज, ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये ज्या सीसी रोडचं काम सुरू झालं त्या सीसी रोडचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. दीड वर्षानंतर एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या रस्त्याचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत अध्यक्ष महाराज. मोठ्या प्रमाणावर सीसी रोडचं काम, रिडेव्हलपमेंटचं काम या मुंबईमध्ये काय क्वालिटी ऑफ लाईफ आहे अध्यक्ष महाराज मुंबईकरांची.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
आणि त्यामुळे माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, सीसी रोडची संकल्पना चांगली आहे, परंतु मुंबई शहरातले सगळेच रस्ते सीसी मध्ये करायचे आहेत का? किंवा मोठे रस्ते पंधरा मीटरच्या वरचे रस्ते हे सीसी मध्ये करा, पंधरा मीटरच्या खालचे रस्ते जे लेआउट रोड्स आहेत ते मॅस्टिक एस्फॉल्ट मध्ये चांगले राहतात अध्यक्ष महाराज. अर्ध्या किमतीमध्ये सीसी रोडच्या अर्ध्या किमतीमध्ये मॅस्टिक एस्फॉल्टचं काम होतं आणि मॅस्टिक एस्फॉल्टचं काम हे पंधरा दिवसामध्ये संपतं अध्यक्ष महाराज.
आजचा जर आपण प्रश्न उत्तराचा क्रम बघितला तर पहिल्यापासून नऊ नंबरपर्यंत नगर विकासच आहे. त्याच्यामध्ये अमितजींनी अजून अधिकची माहिती मला दिलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी दोन गोष्टी ज्या सांगितल्या त्या तपासून बघितल्या जातील.
भाजप आमदारांनी केलेल्या आरोपानंतर सोमवारी विधानसभा अध्यक्षांच्या दालनात बैठक होणार आहे. दरम्यान या बैठकीत रस्त्यांसंदर्भात एसआयटी नेमायची की नाही या संदर्भातली चर्चा बैठकीत होण्याची शक्यता आहे.
मी असे निर्देश देत आहे की सोमवारी दुपारी तीन वाजता सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांसोबत स्वयं जे जे मुंबईचे आमदार या संदर्भात चर्चा करू इच्छितात माझ्या दालनात बैठक होईल. एक नंबर दोन, सभागृहात जेवढे गंभीर माहिती मिळत आहे ती लक्षात घेता या संदर्भात अशीच चौकशी करायची का या संदर्भातला पण विचार करून त्या बैठकीत यावे.
मागील काही दिवसांपासून Eknath Shinde भाजपच्या टार्गेटवर असल्याची चर्चा आहे. कारण एकनाथ शिंदेच्या काळात काही कामांच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आणि आता मुंबईच्या रस्त्यांवरून देखील भाजपनं एकनाथ शिंदेंना घेरलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.